नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. 8 वर्षांनंतर मुंबई पुन्हा सजतीये एका मोठ्या रणांगणासाठी. मुंबई महानगरपालिका निवडणुका जानेवारी 2026. ही निवडणूक केवळ सत्तेची नाही, ही आहे भावनांची लढाई, अभिमानाचा प्रश्न. कारण यावेळी सामना आहे ठाकरे विरुद्ध ठाकरे. मुंबई म्हणजे केवळ इमारती, ट्रॅफिक आणि लाईफस्टाईल नाही. ही तीच शहरं आहे जिथे शिवसेनेचा जन्म झाला, जिथे मराठी माणूस या घोषणेनं लोकांचं हृदय पेटलं. आज तीच मुंबई उभी आहे एका मोठ्या प्रश्नासमोर. आपल्या शहरावर पुन्हा ठाकरेंचं वर्चस्व राहील का, की सत्ता महायुतीच्या हातात कायमची जाईल? गेल्या विधानसभा निकालांनुसार महायुती पुढे होती 133 वॉर्डमध्ये आणि महाविकास आघाडी 99 वॉर्डमध्ये. पण मित्रांनो, या आकड्यांमागे दडलेली खरी गोष्ट म्हणजे फरक फक्त 1000 ते 2000 मतांचा. 32 वॉर्डमध्ये फरक होता फक्त 1000 मतांचा, आणखी 55 वॉर्डमध्ये 2000 खाली सामना. म्हणजेच मुंबईचं भविष्य आता काही हजार मतांवर ठरणार आहे. फक्त थोडा बदल, एक उमेदवार किंवा मतदानाचा झुकाव हे शहर संपूर्ण उलथवू शकतो.
उपनगर, बोरिवली, मुलुंड, अंधेरी इथे महायुतीचा प्रभाव जबरदस्त. तर जुनी मुंबई, दादर, वर्ली, मुंबादेवी, भायखळा इथे अजूनही Uddhav Thackeray गटाचं वर्चस्व टिकून आहे. या दोघांमध्ये उभा आहे मुंबईचं मिडल झोन, सायन, कुर्ला, चेंबूर. रिडेव्हलपमेंट, लोकसंख्या बदल आणि बदललेलं राजकीय गणित. एकेकाळी एकत्र लढणारे ठाकरे आज दोन बाजूंवर उभे आहेत, पण मनाच्या कुठेतरी अजूनही भावनिक नाळ जोडलेली आहे. राज आणि उद्धव, दोन चेहरे, एकच वारसा. शिवसेनेची जडणघडण दोघांच्या रक्तात आहे. या निवडणुकीत मुंबईच्या मतदारांसाठी प्रश्न फक्त राजकारणाचा नाही, तो आहे भावनेचा. Raj ठाकरेंचा MNS 4% मतांचा प्रभाव या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो. गेल्या विधानसभा निवडणुकीत MNSने 3.9 लाख मतं मिळवली, ज्यामुळे 70 वॉर्डांमध्ये निकाल बदलला. महिममध्ये MVA फक्त 44 मतांनी पुढे, भांडूप वेस्टमध्ये 71 मतांनी, तर डिंडोशीमध्ये महायुतीने फक्त 2 मतांनी विजय मिळवला. या ठिकाणी MNSचे मतं विजयी फरकापेक्षा जास्त होती, म्हणजेच Raj Thackeray ठरले मुंबईचे अदृश्य किंगमेकर.
गेल्या काही महिन्यात राज आणि उद्धव यांची भेटी वाढल्या. मातोश्री, शिवतीर्थ, गणपती दर्शन, जणू 20 वर्षांच्या दुराव्यानंतर बर्फ वितळतोय.
उद्धव यांना माहिती आहे, जर Raj Thackeray सोबत आले तर मराठी मतांचं विभाजन थांबेल आणि सेना UBT पुन्हा जुने बालेकिल्ले परत मिळवू शकेल. एका राजकीय विश्लेषकाने म्हटलं, महायुतीकडे संघटन शक्ती, संसाधनं आणि आकडे आहेत, पण ठाकरे ब्रँडकडे आहे लोकांचा जुना विश्वास आणि भावना. मुंबईच्या रस्त्यांवर सुरू आहे राजकारण, गणित आणि भावना यांचं महायुद्ध. Raj Thackeray कोणाच्या बाजूला उभे राहतात हेच ठरवेल मुंबई पुन्हा ठाकरेंची राहील की महायुतीची. ही निवडणूक फक्त सत्ता बदलाची नाही, ही आहे मुंबईच्या मराठी हृदयाची लढाई. जुन्या आठवणी, जुने वॉर्ड, जुनी लोकसंख्या हे सर्व ठरवतील कोणाला देईल मुंबईची सत्ता. थोडेसे मतं, थोडा भावनिक झुकाव, एकदा निर्णय झाला की मुंबईचं भवितव्य ठरेल. राजकारणाची ही कथा अजून संपलेली नाही किंवा सुरूच राहील, हाच प्रश्न उरतो. मित्रांनो, तुमच्या मते कोण बाजी मारणार? Uddhav Thackeray की शिंदे गट, की Raj Thackeray ठरणार मुंबईचे गेम चेंजर? कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.